जाऊ कवितेच्या जगात. नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शांता शेळके यांनी लिहिलेली कविता पैठणी. पैठणी. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली. फडताळात एक गाठोडे आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकडी, रंगतीचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण. धूर कापूर उदबत्त्यांतून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. खसिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. खसिन्यात माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली. शेवंतीची चमेलीची आरास पदरा आडून हसली. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. वर्षामागून वर्षे गेली, संसाराचा सराव झाला. नवा कोरा कडक पोत एक मऊ पणाल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. अहेवपणी मरण आले, आजीचे माझे सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून. मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझ्या कुशल सांगा. शांता शेळके. धन्यवाद.